नमस्ते, जेनेसिस परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, S S C C G L tier one exam दोन हजार पंचवीस तर क्विक रिव्हिजन बॅच, आजचं आपलं लेक्चर सतरावं आणि आज आपण चालू करतो Analogy. हा रिझनिंगचा टॉपिक आहे, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. महत्त्वाचा किती आहे तर पहा, हे दहा वर्षातलं वेटेज आहे. रिझनिंगमध्ये टोटल ट्वेंटी सिक्स टॉपिक्स आपल्याला पाहिजेत, त्यापैकी हाय वेटेजचे असणारे टॉपिक का ज्यांना पंचवीस आणि पंचवीसपेक्षा जास्त प्रश्न विचारले गेलेले आहेत गेल्या दहा वर्षामध्ये, त्यातला Analogy हा जो टॉपिक आहे हा फर्स्टवाला. त्यानंतर क्लासिफिकेशन आणि सिरीज, हे जर तीन टॉपिक तुम्ही पाहिले तर ह्या तीन टॉपिकला थर्टी एट, ट्वेंटी सेवन आणि ट्वेंटी सेवन या टाईपमध्ये म्हणजे या एवढे क्वेश्चन आतापर्यंत विचारले गेले आहेत. त्याच्यानंतर जर पाहिलं तुम्ही तर हे जे चार टॉपिक तुमच्या समोर दिसत आहेत तर या चार चार टॉपिक आणि हा एक पाचवा, या टॉपिकला दहा आणि दहापेक्षा जास्त प्रश्न विचारले गेलेले तुम्हाला पाहायला भेटते आणि बाकीचे जे क्वेश्चन आहे ते दहा वर्षामध्ये याच्यापेक्षा कमी आहेत. तर आपण सुरुवात करताना सुद्धा आधी हाय वेटेजचे टॉपिक घेणार आहे, नंतर सेकंड हाय वेटेज घेणार आहे आणि नंतर मात्र आपण थर्ड हाय वेटेजचे टॉपिक चालू करणार आहे. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने आपला सिक्वेन्स असणार आहे. त्यातला आज फर्स्ट टॉपिक आहे आपला थर्टी सेवन क्वेश्चन आतापर्यंत त्याच्यावर विचारले गेलेले आहेत गेल्या दहा वर्षामध्ये. ऑन अन ॲव्हरेज पाहिलं तर तीन चार क्वेश्चन तुम्हाला दरवर्षीच्या S S C C G L एक्झाममध्ये पाहायला भेटतील. ओके, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे हा अतिशय सोपा टॉपिक आहे. म्हणजे ॲज कम्पेअर बाकीचे जे टॉपिक आहेत त्यांच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर हा अतिशय सोपा टॉपिक आहे. सोपा किती आहे हे पाहूया आपण, तुमच्या लक्षात येईल. तर पहा, फर्स्ट क्वेश्चन या ठिकाणी काय घेतलंय, select the set in which of in which the numbers are related in the same way as are the same number of the given set. म्हणजे काय करायचंय तुम्हाला, पहा या रिलेटेड असणारा ह्या दोन ग्रुपचा तुम्ही अभ्यास करा असं त्यांनी सांगितलंय आणि या दोन ग्रुपवरनं तुम्ही ठरवा का त्याला रिलेटेड होणारा यातला ह्या चारपैकी कोणता सेट आहे. लक्षात आले? ठीक आहे, ओके. मग आता इथं जर तुम्ही पाहिलं तर वन झिरो एट, ट्वेल्व आणि नाईन. इथं जर पाहिलं तर वन वन फोर्टी, त्यानंतर नाईन्टीन आणि सिक्स. आता सिम्पल आहे, ट्वेल्व इंटू जर मी नाईन केलं, ट्वेल्व इंटू नाईन केलं, बारा नवे अष्टदर्श म्हणजे एकशे आठ. इथं जर पाहिलं तर एकोणीस एकशे चौदा. म्हणजे माझा टेबल जर लर्न असेल तर मला कळलेलं आहे का या दोघांचं काय करावं लागतं आपल्याला मल्टिप्लिकेशन, तो नंबर इथं मिळतोय, या दोघांचं मल्टिप्लिकेशन तो नंबर इथं मिळतोय. That's it. आता मला याच्यातून शोधायचंय. ओके, कोणता नंबर असेल सांगा. ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून नंबर शोधायचा आहे. सतरे आठी पा सतरे आठी चौदा आठी अठरा पंचे सोळ नव्वे. ओके, सोळ नव्वे चव्वेचाळीस आहे, इथं तर एकशे अठ्ठेचाळीस आहे म्हणजे हा पण गेला, बरोबर आहे. त्यानंतर अठरा पंचे नव्वद म्हणजे हा पण गेला. चौदा आठी एकशे चव्वेचाळीस नाही, कारण चौदा दहा एकशे चाळीस म्हणल्यावर हा तर नसणारच आहे, बरोबर आहे. म्हणजे एकच ऑप्शन राहिला. आणि जर पाडापाट असेल तर सतरा गुणिले आठ एकशे छत्तीस. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला फक्त काय करायचे, आन्सर शोधायचे आहे. आलो आपण सेकंड क्वेश्चनला. काय दिलंय सेकंड क्वेश्चन पहा, same as it is question विचारला गेलाय. पुन्हा एकदा दोन ब्रॅकेट तुम्हाला दिलेत, यांना रिलेट करणार आहे ब्रॅकेट कोणता आहे ते शोधायचं. इथे जर पाहिलं तर परत एकदा तुम्हाला सेम पॅटर्न पाहायला दिसेल, फक्त आता मगाशी दोन मागचे नंबर होते, आता इथं बारा आठी शहाण्णव, बरोबर आहे, सोळ सोळी साती एकशे बारा. ओके, म्हणजे आता काय करायचंय, पहिल्या दोघांचं मल्टिप्लिकेशन तुम्हाला इथे मिळते, पहिल्या दोघांचं मल्टिप्लिकेशन इथे मिळते. ओके, बारा पंचे किती साठ, म्हणजे हा संपला. सोळ नव्वे चव्वेचाळीस, सॉरी चौदा नव्व सव्वीस असे, इथं तर एकशे अठ्ठावीस आहे. ओके, ते तेरी साती एक्क्याण्णव, म्हणजे हा पण संपला, म्हणजे राहिली पंधरा आठी वीस असे, म्हणजे ऑप्शन नंबर किती आहे, ऑप्शन नंबर डी. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. म्हणजे पहा ॲनालॉजीवर किती सोपे पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात हे तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आता पुन्हा एकदा सेम पॅटर्न पहा, दोन हजार चोवीसचेच क्वेश्चन घेतो, दोन हजार चोवीसचेच क्वेश्चन आहेत. जर तुम्ही पाहिलं गेलं तर पहा काय दिसते तुम्हाला इथं, <clears throat> पाच त्रिक पंधरा, मग इथं थर्टी टू आहे. ओके, पाच त्रिक पंधरा इथं थर्टी टू आहे, नऊ एक नऊ इथं ट्वेंटी सिक्स आहे. मग आपण बघूया, आपण जर मी इथं पाच त्रिक पंधरा केले तर पंधरामध्ये अजून किती मिळवल्यावर मला थर्टी टू उत्तर लिहिता येईल, तर सतरा. ओके, कारण पंधरा दोन्ही तीस आहे. ओके, त्यानंतर इथं नऊ एक नऊ, नऊ मध्ये मी अजून कोणता नंबर मिळवल्यावर मला सव्वीस उत्तर लिहिता येईल, परत सतरा उत्तर येते पहा. म्हणजे ऍट the end काय करा, ह्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करा आणि त्याच्या सतरा ऍड करा. मग आता इथं जर पाहिलं तर सायपंचे किती आले, सायपंचे तीस, तीस मध्ये सतरा केल्यावर तर हा भेट नाही, साय दोन्ही किती बारा, बारा मध्ये जर मी सतरा ऍड केले तरी मला तीस मिळणार नाही. सहा एक सहा, सहा मध्ये जर मी सतरा ऍड केले तर मला तेवीस मिळते, म्हणजे माझा ऑप्शन कोणता आहे पहा, सहा प्लस सतरा ट्वेंटी थ्री, आणि माझा ऑप्शन कोणता आहे सी. मग या पॅटर्ननी तुम्हाला फक्त काय करायचंय, त्या दोन ब्रॅकेटमध्ये रिलेशन शोधायचंय, तुम्हाला आपोआपच काय भेटणार आहे, नंबर भेटणार. ओके, ब्रॅकेट भेटणार आहे. आता इथं जर पाहिलं तर पहा पाच त्रिक किती आहे पंधरा, अजून किती पाहिजेत मला वीस होण्यासाठी पाच. ह्या दोघांचं मी रिलेशन क्वेश्चन पण रीड नाही केला पहा, मी मी क्वेश्चनही रीड नाही केलं, मला कळलेलं आहे आता काय करायचंय. ओके ठीक आहे, इथं जर पाहिलं तर चार त्रिक किती आहे बारा, बारामध्ये जर मी पाच मिळवले तर परत मला उत्तर सतरा मिळते. म्हणजे थोडक्यात काय करा, शेवटच्या दोघांचं मल्टिप्लिकेशन करून त्याच्यात पाच मिळवा. म्हणजे इथं जर पाहिलं तर अकरा आठ अठ्ठ्याऐंशी विषय संपला, अं, <clears throat> मध्ये छत्तीस लिहिलेत म्हणून म्हणतोय मी. त्यानंतर नऊ आठ किती आहे बहात्तर, बहात्तर मध्ये जर मी पाच ऍड केले तर मला किती मिळणार आहेत सत्याहत्तर. झालं माझं ऑप्शन, ऑप्शन क्रमांक दोन.
ओके, तर हा सिक्वेन्स फक्त तुम्हाला काय करायचा आहे यामध्ये शोधायचा आहे या पद्धतीने, म्हणजे या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला विचारले गेलेले. आता जर पाहिलं तर पहा, आधी काय करा, त्यांनी सांगितलं ह्या दोघांचं रिलेशन शोधा, नंतर ह्या दोघांचं रिलेशन शोधा आणि याला कोणता नंबर येईल ते फाइंड आउट करा. आता पुन्हा एकदा जर पाहिलं इथे पंचेचाळीस आणि इथे छप्पन नाही, हा नंबर कितीने जास्त आहे, प्लस इलेव्हननी जास्त आहे पहा. ओके, हा नंबर जर पाहिला तर इथं पण हा कितीने जास्त आहे, प्लस इलेव्हन. म्हणजे आता मला इथं पण किती करायचे आहेत, प्लस इलेव्हन. जर मी इलेव्हन ऍड केले तर मला ऑप्शन काय मिळणार आहे, तीस. How many hard analogy, तीन चार क्वेश्चन असणार आहेत तुम्हाला आता पहा. त्यानंतर आहे <clears throat> काय सांगितलंय पहा, आता हा थोडासा वेगळा आहे, आतापर्यंत आपण पाहिले ते एकदम इझी इझी होते. आता जर पाहिलं तर काय, अठरा is related ninety, अठरा जर नाईन्टीला रिलेटेड आहे, अठरा रिलेटेड कोणाला आहे नाईन्टीला, म्हणजे अठरा पंचे किती झाले नव्वद, म्हणजे कितीने मल्टिप्लाय केले पाचने. Okay, <clears throat> following certain logic, following the same logic, त्याच लॉजिकने थर्टी वन कोणाला रिलेट करतोय, थर्टी वन कोणाला रिलेट करतोय, वन फिफ्टी फाईव्ह. याला जर मी पाचने मल्टिप्लाय केलं तर काय होईल पहा, तुम्हाला हा नंबर भेटेल पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. म्हणजे सिम्पल आहे, काय करायचंय त्या नंबरला मला काय करायचंय, फाईव्हने मल्टिप्लाय करायचंय. आता माझ्याकडे कोणता नंबर आहे, फिफ्टी टू. जर मी फिफ्टी टूला फाईव्हने मल्टिप्लाय केलं तर पाय काय उत्तर येईल, पाच दोन्ही दहा, हाताला एक, पाच पाच पंचवीस आणि एक सव्वीस, दोनशे साठ. ऑप्शन क्रमांक तीन, सॉरी चार झालं उत्तर. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन जर ब्रॅकेटमध्ये नाही दिलं तर या पद्धतीने तुम्हाला दिलं जाईल. ओके, आता इथं पाहूया आपण. आता पहा, एटी रिलेटेड कोणाला आहे, नाईन्टीला, नाईन्टी नाईनला. एटी कोणाला रिलेटेड आहे, नाईन्टी नाईनला. ओके, त्यानंतर आहे सेम पॅटर्ननी झिरो कोणाला रिलेटेड आहे, पहा इथं zero is related to three, zero कोणाला रिलेटेड आहे, थ्रीला आहे. हे पहिला पॅटर्न आहे, हा दुसरा पॅटर्न आहे. तर थर्टी फाय कोणाला रिलेटेड होतील असं आपल्याला त्यांनी विचारलं, बरोबर आहे. म्हणजे आता जर तुम्ही याचं बारकाईने ऑब्झर्वेशन जर केलं तर तुमच्या सहज लक्षात येणारी गोष्ट आहे, एटी आहे आणि इथं नाईन्टी नाईन. म्हणजे इथं जर पाहिलं तर हा कोणाचा स्क्वेअरच्या जवळचा नंबर आहे, नाईनच्या स्क्वेअरच्या जवळ आहे, आणि हा कोणाच्या स्क्वेअरच्या जवळ आहे, टेनच्या स्क्वेअर. म्हणजे हा कोण आहे, नाईन. इथं जर नाईनचा स्क्वेअर आहे, नाईनचा स्क्वेअर किती आहे, एटी वन, हा किती आहे, एटी. म्हणजे नाईनच्या स्क्वेअरच्या मधून तुम्हाला एक काय करायचं आहे, मायनस करायचं आहे. इथं टेनचा स्क्वेअर केला त्याच्यातून एक मायनस करा, म्हणजे जर हा नाईन असेल तर हा काय टेन आहे. आता इथं जर पाहिलं तर हा कोणाचा स्क्वेअर आहे, टूचा स्क्वेअर मधून एक मायनस झालेला आहे, म्हणजे ऑब्व्हियसली टूच्या आधी कोण असणार आहे, एक. एकच्या स्क्वेअर मधून एक मायनस झाल्यावर काय उत्तर मिळणार तुम्हाला, झिरोच मिळणार. लक्षात आलं. मग आता इथं जर पाहिलं तर हा नंबर काय फिफ्टी. ओके, म्हणजे या नंबरपेक्षा हा नंबर एकनी जास्त आहे, या नंबरपेक्षा हा एक नंबरनी जास्त आहे. इथं जर पाहिलं तर कोण आहे हा, सिक्सचा स्क्वेअर मधून एक मायनस झालेला आहे, मग सिक्स नंतर कोण येतो, सेव्हन. मग सेव्हनच्या स्क्वेअर मधून एक मायनस केल्यावर कोण आहे, ओके, म्हणजे काय असणार आहे हे तर कळलं तुम्हाला. इथं किती नऊ दहा एक दोन, म्हणजे सहा, इथं काय असणार आहे सात, सातचा forty nine, forty nine minus one Forty eight. That's it. Okay, या पद्धतीने तुम्हाला काय शिकव पाहिजे, सिक्वेन्स या ठिकाणी पाहिजे आहे. ओके, आता क्वेश्चन नंबर एट काय दिलाय पहा, six twenty four, six twenty four related कोणाला आहे, वन सिक्स्टी, वन सिक्स्टीला रिलेट करतो. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा नंबर फोर फोर्टी एट हा रिलेट करतोय वन वन सिक्स, एकशे सोळाला. तर पाचशे अठ्ठावीस हा जो नंबर आहे हा कोणाला रिलेट करेल असं आपल्याला विचारलंय. हा नंबर कोणाला रिलेट करेल, लक्षात आलं? हा पहिला पॅटर्न, हा दुसरा पॅटर्न. आता जर मी इथं पाहिलं तर एकशे साठ दिसत आहेत मला, इथं सहाशे चोवीस दिसत आहेत. मग आता मी जर एकशे साठ मल्टिप्लाय केलं मला हा मिळतोय का बघूया आपण. फक्त जस्ट इथून इथं मला जाताना काय करावं लागतंय, सोळा एक सोळा, सोळा नंबर बत्तीस, सोळा त्रिक चार, सोळा चौक चौसष्ट, किती येणार आहे? जर मी याला चारने मल्टिप्लाय केलं तर चार सहाशे किती येतात, चाळीस येतात. सहाशे चाळीस, पण इथं सहाशे चोवीस लिहिलेत म्हणजे कितीने कमी आहे. या नंबरला चारने मल्टिप्लाय केल्यानंतर हा मिळवण्यासाठी मला किती वजा करावे लागतात, सिक्स्टीन वजा करावे लागतात. तेव्हा मला कोणता नंबर मिळतो, तेव्हा मला कोणता नंबर मिळतो, फर्स्ट वाला नंबर मिळतो. मग आपण इथं पण तेच करूया. समजा मी याला चारने मल्टिप्लाय केलं, किती येणार आहे, चार चौक सोळा, सॉरी साई चौक चोवीस, आले दोन, बरोबर आहे. त्यानंतर आहे चार एक चार, चार आणि दोन सहा, आणि चार एक चार. ओके, चारशे चौसष्ट. इथं पाहिलं तर चारशे किती आहेत, अठ्ठेचाळीस. चारशे चौसष्ट मधनं अठ्ठेचाळीस मिळवण्यासाठी परत मला किती मायनस करावे लागणार आहेत, सोळाच मायनस करावे लागते. म्हणजे एक पॅटर्न माझ्या लक्षात आलाय, काय करायचंय, इकडचा जो नंबर आहे ना त्याला चारने मल्टिप्लाय करून सोळा त्याच्यातून काय करा, मायनस करा. मग जर ह्या असंच आहे तर इथं कोणता नंबर आहे, असा कोणता नंबर आहे का ज्याला चारने मल्टिप्लाय केल्यावर, बरोबर, म्हणजे काय करायचंय, इथला नंबर शोधण्यासाठी त्या नंबरला कितीने मल्टिप्लाय केलं मी, चारने, म्हणून काय झालं तो चार एक्स. चार एक्स झाल्यानंतर त्याच्यातून काय मायनस करायचे मला, सोळा. तेव्हा मला कोणता नंबर मिळणार आहे, पाचशे अठ्ठावीस. काय डाऊट इथपर्यंत? ओके, म्हणजे या नंबरला चारने मल्टिप्लाय करून सोळा मायनस करायचे, that's it. मी त्या नंबरला एक्स मानलं होतं म्हणून चारने मल्टिप्लाय करून सोळा मायनस केले, म्हणजे आता हे सोळा तिकडे जाऊन काय होणार आहे, ऍड, म्हणजे चार एक्स बरोबर काय होणार आहे, पाचशे अठ्ठावीस प्लस काय होणार आहे, सोळा. ओके, म्हणजे किती आले रे, चार एक्स बरोबर <clears throat> आठ आणि सहा, आठ आणि सहा किती आले, चौदा. ओके, त्यानंतर किती आले, एक हातचा आला, दोन आणि एक तीन आणि एक चार, बरोबर आहे, आणि पाच तसंच. आता मला एकची व्हॅल्यू काढायची, म्हणजे चार काय जाणार त्याला, डिवाइडला जाणार. मी डायरेक्ट डिवाइड करतो पहा इथं काय होईल, चार एक चार, उरला एक, चार त्रिक बारा, उरले दोन, चार सहा चोवीस, one thirty six, one thirty six, option number एक. म्हणजे असेही काही पॅटर्न तुम्हाला सिम्पलमध्ये दिसतील. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला हा क्वेश्चन काय करायचा होता, सॉल्व्ह करायचा होता. आता मात्र नंबर नाही, आता काय अक्षर आहेत, आणि हे पाहिलं का तुम्हाला असं वाटतं मला नाही सॉल्व्ह करायचं. ओके, ठीक आहे, असो.
पण जर तुम्ही बारकाईने ऑब्झर्व करायला गेलात तर तुम्हाला मात्र व्यवस्थित पॅटर्न सापडलेले दिसतील. आता एक लक्षात ठेवत चला, ह्या ह्या दोघांमध्ये जो पॅटर्न आहे तोच ह्या दोघांमध्ये, तर तुम्हाला याचा पॅटर्न शोधायचा आहे असा तुम्हाला क्वेश्चन दिलेला आहे. आले लक्षात? मग आपण इथं पाहूया ह्या दोघांमध्ये नक्की काय काय पॅटर्न आहे. इथं कोण आहे? आय. इथं कोण आहे? M. I M P R O V E. इथं जर पाहिलं तर रिलेशन काय काय दिले पहा. इथे आर पी, खाली लिहितो थोडंसं लक्षात येण्यासाठी, R P M I E V आणि ओ ए. बघूया आपण काय काय पॅटर्न दिसते तुम्हाला. हा जर आय पाहिला तर तो इथं आलेला आहे. ओके, एम एम कुठं आलेला आहे? एम जागेवर आलाय. ओके, त्यानंतर पी, हा पी इथं आलाय, आर हा इथं घेतलाय. लक्षात आलं तुमच्या पॅटर्न कसा डिझाईन झालाय ह्या दोघांनी? ओके, ठीक आहे. इथं पाहिलं, इथं मागच्या तिघांमध्ये पॅटर्न पाहिला, पुन्हा एकदा पॅटर्न पहा. इथं जर पॅटर्न पाहिलं तर इथं ओ आलाय, इथं ई आहे आणि व्ही तसंच जागेवर आलाय. म्हणजे ह्या तिघांमध्ये एक पॅटर्न आहे, ह्या चौघांमध्ये एक पॅटर्न आहे. आलं लक्षात? सेम पॅटर्न तुम्हाला इथं पाहायला भेटेल आणि ह्याच पॅटर्नला आपल्याला उत्तर शोधायचं आहे आता, बरोबर आहे? ठीक आहे, बघूया आपण आता हे दुसऱ्याचं अख्खं करण्यापेक्षा ह्या तिघांमध्ये सेम पॅटर्न आहे का आपण तो चेक करू. O R O R Y आणि इथं कोण आहे? Y R O. बघा हा सरळ खाली आला आणि हे क्रॉस गेले, हा सरळ खाली आला आणि हे दोघं क्रॉस गेले, म्हणजे याच्यात जो पॅटर्न आहे तोच याच्यात आहे. हे फायनल झालं. आता आपल्याला काय करायचंय, पूर्ण सॉल्व्ह करायची गरजच नाहीये. आता फक्त काय करायचंय, <clears throat> इथं पाहता काय करणार आहे, एन ई वाय, ई जागेवरच आहे, ई दोन नंबरला आहे का, म्हणजे हे दोन तर ऑप्शन संपलेले आहेत आपले, ई जागेवरच पाहिजे, बरोबर आहे. ई जर मिडलला आहे, ई मिडलला आहे, ओके, हा वाय इकडे येणार आहे आणि हा एन तिकडे जाणार आहे, ओके, म्हणजे Y E N Y E N Y E N इथं पण आहे, म्हणजे हे दोन्ही ऑप्शन आता रेसमध्ये राहिले. ओके, मग आता पहिली गोष्ट काय करायचंय तुम्हाला, हा जो एक नंबरला आहे हा किती नंबरला गेलेला आहे, चार नंबरला आहे. एक नंबरला जे, तो चार नंबरला कुठे आहे पहा, एक दोन तीन चार, चार नंबरला इथं दिसतोय, म्हणून पर्याय क्रमांक एक. लक्षात आले? म्हणजे प्रत्येकाचं अख्खं काढणं गरजेचं नसतं, या पॅटर्ननी तुम्ही जा, तुम्हाला कधी कधी शेवटच्या ती दोघा तिघांमध्येच तुम्हाला हा पॅटर्न आलेला दिसेल. या पद्धतीने फक्त स्ट्रक्चर तुम्हाला काय करायचंय पाहायचंय. अरेंजमेंट, इथं काय पाहतोय आपण, अरेंजमेंट. ओके डन, जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. आता नेक्स्ट क्वेश्चन इथं सुद्धा सेम पॅटर्ननी दिलाय. पहा ह्या दोघांचं एक रिलेशन आहे, ह्या दोघांचं एक रिलेशन आहे आणि याला रिलेटेड कोण आहे ते आपल्याला शोधायचं. आता जर इथं पाहिलं तर पुन्हा सेम पॅटर्नकडे जाऊया आपण. ई वाय, परत ई आणि इथं कोण आहे? एस. खाली पाहिलं तर कोण आहे? एफ, इथं टी आहे, इथं एफ आहे आणि इथं झेड आहे. आता ह्या दोघांमध्ये रिलेशन पाहताना <clears throat> इथं जे नंबर आहे ते इथं अक्षर आहे ते इथं नाही आहेत पहा. इथं वाय दिसतोय तुम्हाला, इथं वाय नाहीये, इथं एस आहे, इथं इथं एस नाहीये, इथं ई दोनदा आहे, मग इथं एफ दोनदा आहे, इथं ई दोनदा आहे, तर त्यांनी काय सांगितलं? एफ दोनदा आहे. ओके, ठीक आहे. मग आता आपण असं समजूया पहा, ई नंतर कोण येतो? एफ, ई नंतर येतो एफ, वाय आणि टी, एस आणि झेड नाही होते. मग आपण इथं जर पाहिलं गेलं तर वाय नंतर कोण येतो? वाय नंतर येतो झेड, वाय नंतर कोण येतो? Y Z. Okay, म्हणजे इथं काय केलंय? प्लस वननी तुम्ही पुढे आलाय, बरोबर आहे. त्यानंतर एस टी पहा, हा काय केला? कलर बदलूया आपण, हा इकडनं आला प्लस वन होऊन. ओके, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर प्लस वन मी इकडे लिहितो, प्लस वननी पुढे चालले तुम्ही, एस नंतर येतो टी, बरोबर आहे. <clears throat> म्हणजे ह्या दोघांमध्ये फरक आहे आणि हे दोघं जण असेच खाली आले तर आपण जर असं तात्पुरतं समजलं तर इथं तो पॅटर्न तयार होतोय का बघूया. ओके, काय पॅटर्न आहे, काय अक्षर आहेत? M I N D, M I N D, खाली आहे O E N J, O E N J. Okay, ठीक आहे. आता वाय नंतर इथं येतोय झेड. ओके, I जे आला पा, कितीने आला? प्लस वन ने आला. ओके, प्लस कितीने येतोय तो? वन ने येतोय. आय नंतर येतो जे, मग हा एस टी इथे येतोय का पाहूया. डी नंतर कोण येतो? ई येतो, म्हणजे हा पॅटर्न बरोबर आहे. एन ला एन आलाय, एन ला एन आहे आणि एम ला ओ आहे, नाही इथं एम नंतर ओ येतो हे ठीक आहे, एम ओ, पण एन एन इथं ई नाही येते. मग आपल्याला इथं फक्त सिक्वेन्स लावावा लागेल. इथं आपल्याला शोधायचं नक्की कोण कसा फिरलेला आहे. <clears throat> मग आपण इथं काय सिक्वेन्स लावायचा? ई नंतर आपण जर असं लावलं, एम नंतर काय येतो? एम एन आणि एन ओ ए. पहा, एम नंतर कोण येतो? एन. ओके, आणि एन नंतर कोण येतो? ओ, एम एन ओ. म्हणजे लक्षात ठेवा, हे दोघं जण हे दोघं जण इकडे गेलेत आणि हे दोघं जण इकडे आलेत. सिक्वेन्स कळला? या पॅटर्ननी जर आपण इथं पाहिलं तर ई नंतर कोण येतो? एफ. हे दोघं जण पहिल्या दोघांच्या शेवटला भेटायला गेले आणि हे दोघं जण ह्या इकडे भेटायला आले यांच्यानंतर. That's it, sequence संपलेला आहे. ओके, मग आता काय करणार आहे तुम्ही? आर, त्यानंतर कोण आहे? ई, एस आणि टी. हे कुठे घेऊन जाणार आहेत? इथं एक लेटर आहे, इथं एक लेटर आहे, इथं एक लेटर आहे आणि इथं एक लेटर आहे. हे दोघं जण कुठं जाणार आहेत? शेवटच्या दोघांना. आणि हे दोघं जण कुठे येणार आहेत?
याच्याकडं. ओके, ठीक आहे, डन. मग आता एस नंतर कोण येतो? एस टी, टीनी सुरुवात झाली पाहिजे, बरोबर आहे. म्हणजे हा ऑप्शन संपलेला आहे. एस नंतर कोण यायला पाहिजे? नाही तर कोण यायला पाहिजे? पहिला टी आला, म्हणजे हा आणि हा ऑप्शन बरोबर आहे. टी यू, इथं पण टी यू आहे. ओके, म्हणजे पहिले हे दोघं जण आले टी यू नी. आता आरचा कोण येतो? आर, आर नंतर येतो एस, आर नंतर कोण येतो? एस. म्हणून पर्याय क्रमांक कोणता आहे माझा? तिसरा. पा आर नंतर जर एफ आणि ई नंतर कोण येतो? एफ. म्हणजे इथं कोण आहे? एस आणि इथं कोण आहे? एफ. म्हणजे झालं माझा ऑप्शन. आले लक्षात? तर या पॅटर्नला मी काय केलं? डिकोड केलं. म्हणजे ही फक्त काय केलेली इथं अरेंजमेंट केलेली आहे. जर तुमची एबीसीडी व्यवस्थित पाठ असेल तर तुम्हाला शंभर टक्के अरेंजमेंट कळणार आहे. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय विचारले जातात क्वेश्चन. आता मला वाटतं मी दहा क्वेश्चन या ठिकाणी घेतलेले आहेत. सेम पॅटर्ननी तुम्हाला क्वेश्चन पाहायला भेटतील. आतापर्यंत जेवढे झालेत म्हणजे सगळे प्रकारचे क्वेश्चन अॅनालॉजीवर विचारले जातात तेवढे सगळे पॅटर्न मी घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आता याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर अकरापासनं <coughs> आन्सर तुम्हाला दिलेलं आहे ग्रीनमध्ये, आन्सर टिक करून दिलेले आहे. तुम्हाला फक्त हा पॅटर्न शोधायचा आहे का कशा पॅटर्ननी तुम्हाला हे उत्तर मिळालेले आहे. लक्षात आले? म्हणजे आन्सर पण मी देऊन ठेवलेत, प्रश्न पण दिलाय, तुम्हाला फक्त तो पॅटर्न डिकोड करायचा आहे. आले लक्षात? प्रॅक्टिससाठी. त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर तीस बाराव्या क्वेश्चनसाठी परत आन्सर देऊन ठेवले, प्रॅक्टिस करायची आहे या क्वेश्चनची. त्यानंतर तेरावा क्वेश्चन, प्रश्न वाचा, उत्तर शोधा, आधी मनाने काढायचा प्रयत्न करा, पा बहात्तर उत्तर येतंय का, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए येतोय का, नसेल तर तुम्ही पॅटर्न डिकोड करा. त्यानंतर आहे ऑप्शन डी आणि त्यानंतर आहे <coughs> ऑप्शन बी. तर अशा पद्धतीने पंधरा टोटल क्वेश्चन आहेत, त्यापैकी दहा मी या ठिकाणी घेतलेले, सगळ्या प्रकारचे प्रश्न घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ओके, ठीक आहे. तर आणि पाच क्वेश्चन तुम्हाला डिकोड करण्यासाठी दिलेले आहेत ॲज अ प्रॅक्टिस म्हणून. तर या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा. अॅनालॉजीचा एवढा मोठा टॉपिक पण अतिशय सिम्पलरित्या सॉल्व्ह या ठिकाणी झालेला आहे. असू अशाच प्रश्नांची अजून काय करा, प्रॅक्टिस करा. ऑल the best, चांगला अभ्यास करा. उद्या आज आपलं सतरावं लेक्चर आहे, अठरावं लेक्चर घेऊन भेटू नवीन टॉपिक, तो पण हाय वेटेजचा असणार आहे. रिझनिंगचा रिझनिंगला थोडासा वेळ जास्त द्या, कारण कमी कशात जास्त मार्क मिळतात ॲज कम्पेअर मॅथ्समध्ये. पण तसा मॅथ्स पाहायला गेलं तर सोपा टॉपिक आहे, सोपा सब्जेक्ट आहे असं मला तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, all the best, bye bye, चांगला अभ्यास करा.